नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज जायचं आपल्याला घरी. आता आपल्या सुट्ट्या संपल्या आहे. 8-9 दिवस झाले आपण माहेराला आलो होतो. आता जायचं आहे घरी. तर जाताना पाय तर निघत नाही आहे, पण जावं तर लागणारच आहे, कारण की शंकूची स्कूल ओपन झाली आहे. आणि आता आपण जाताना जात आहोत ट्रॅव्हल्स बसने. आपण येताना ST महामंडळाने आलो होतो, जाताना आपल्या ट्रॅव्हल्स बसने जायचं आहे, कारण की येताना खूप त्रास झाला. पण त्यावेळेस तिकीट वगैरे खूप जास्त होते, ते आपल्याला परवडणार नव्हते. पण आजही आहे तिकीट 1300 ते 1400पर्यंत आहेत. पण जाताना शंकू नको म्हणते, कारण की ते खूप त्रास देते, त्यामुळं मी जरा अवॉइड केलं आहे. तर म्हटलं ठीक आहे, चला ट्रॅव्हल्सने जाऊ. तर आता तुम्हाला यावेळेस मोताळा बुलढाणा ते पुणे ट्रॅव्हलचा प्रवास पाहायला मिळणार आहे. तर चला आता सर्वांना बाय करू आणि आपण निघू. तर चला, आपले आता जाण्याचा टाईम झाला आहे. आता आपली बस पण मोताळ्यामध्ये आली आहे, तर आपल्याला निघायचं. तर चला आता चिलबुला बाय करू आणि बाबालाही बाय बाय. बाय बाबू. Bye bye bye.
हम जा रहे हैं पुणे को, तुम भी जाओ.
तर फायनली आपण आता बसमध्ये बसलो आहे आणि आपली बस आहे साईराम. तर आता आपण बसलो राजुरावरून, राजुरा बुलढाणा, बुलढाणावरून संभाजीनगर, संभाजीनगरहून अहिल्यानगर, अहिल्यानगरहून पुणे असा आपला प्रवास आहे ट्रॅव्हल्सचा. तर आपली बस निघाली आता. तर आता इथून बुलढाणा रात्रीचा तर घाट आहे, काही दिसणार नाही, तर मी तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये दाखवायला आहे. तर बघितलाच असेल, नसेल बघितला तर नक्की आमचा राजूरचा घाट बघा कसा. आणि मी तुम्हाला बस दाखवते. ही बस आपली जे आपण मागच्या वेळेस जे आपण ट्रॅव्हल्सचा प्रवास केला होता सेम तशीच आहे. प्रत्येक सीटला विंडो आहे, हे त्याला पडदे नाहीत आहे, तर तुम्हाला दाखवते. आणि बस खरंच खूप छान आहे आणि कम्फर्टेबल आहे. एकटी लेडीज आरामसे आरामदायक प्रवास करू शकतो.
ही आहे बस. बघा, प्रत्येक सीटला अशी विंडो दिली आहे, नाहीतर ट्रॅव्हल्सला प्रत्येक सीटला पडदे असतात, तर हिला विंडो दिली आहे. आपण आधी या बसने प्रवास केलेला आहे, म्हणून मला ही बस कम्फर्टेबल वाटली. आणि ही आहे माझं सीट. मी आधी या ट्रॅव्हल्सने प्रवास केलेला आहे, म्हणून मला ही बस खूप छान वाटली आणि कम्फर्टेबल आहे आणि काही प्रॉब्लेम नाही. त्यामुळे मी परत पुन्हा हेच बुकिंग केली. 100-200 रुपये थोडे एक्स्ट्रा जातात, पण प्रवास हा खूप छान होतो. आणि इथून आपला झाला आहे घाट सुरू, पण अंधारामुळे काहीच दिसत नाही आहे. आणि आपली ट्रॅव्हल बस बरोबर वेळेवर आली आहे. 8चा टाईम होता, बरोबर 8:10ला आली आहे. 5-10 मिनिटं इकडे होतातच. आणि आता लवकर आली म्हणजे टायमावर बस आली म्हटल्यावर आपली सकाळी आपण बरोबर 7, 7:30ला आपण पोहोचून जाऊ. तर आता पोहोचलो आहे आम्ही बुलढाण्याला आणि हा आहे बुलढाण्याचा जिजामाता चौक. मला बऱ्याच वेळा मी बुलढाणा दाखवला आहे, तर एकदा रात्रीचा बघा किती छान व्ह्यू दिसतो इथे. आता आपण निघालो आहे बुलढाण्यावरून आणि वाजले 8:30. 8:30 वाजता आपण बुलढाण्यावरून निघालो आहे. तर आता 10, 10:30 वाजता किंवा 11 वाजेपर्यंत आपली बस जेवण करण्यासाठी हॉटेलवर थांबेल. तसं तर आपल्याला काही जेवण करायचे नाही आहे, कारण आपण घरूनच जेवण करून आलो आहे. तर बघू आता की आपली बस कुठे थांबते आणि कोणत्या हॉटेलवर थांबते ते. तर आता आपली बस थांबली आहे जेवण करायला हॉटेलवर. हॉटेल सद्गुरू शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी. आणि इकडे ट्रॅव्हल्स वगैरे उभे आहेत. तर आम्हाला काही जेवण करायचं नाही आहे, कारण आम्ही घरून जेवण करूनच आलो होतो. आणि आता वाजले 10:30. आपण आलो आहे लेफ्ट साईडने आणि आपल्याला जायचं आहे आता राईट साईडने. आणि आपण आता देऊळगाव राजाच्या समोर आलो आहे. तर चला आपण ट्रॅव्हल्समध्ये जाऊन बसू. अजून ट्रॅव्हल्सला थोडा वेळ आहे. तर आता सद्गुरू हॉटेलवरून आपली बस निघाली आहे.
चला, नाही चला, जाऊ द्या. येईल आपण सकाळी येते, चला.
तर आता पोहोचलोय आपण पुण्याला आणि सकाळचे वाजले 7 आणि आता आपण पोहोचलोय येरवडा विमाननगर. तर चला, आता आपला स्टॉप आला आहे निगडी, आपल्याला उतरायचं आहे. तर आम्ही पोहोचलो आता निगडीला आणि इथून जायचं आहे आम्हाला घरी आणि साहेब आले आम्हाला घ्यायला. आणि हे समोर आहे राईट साईडला निगडीचं बस स्टॉप. तर फायनली आम्ही घरी पोहोचलो आहे आणि आता वाजले 8:45. तर चला, हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.